मला असं वाटतं की मी मागे म्हटलं की संजय राऊतच्या डोक्यावर परिणाम झाला आहे असे जे लोक उजाळत आहेत त्यांना खरं मानसोपचाराची गरज आहे हे सुपारी आधार लोक आहेत हे सुपारी घेऊन काम करणार आहे मला असं वाटतं की मी मागे म्हटलं की संजय राऊतच्या डोक्यावर परिणाम झालेला आहे असे जे लोक उजळत आहेत त्यांना खरं मानसोपचाराची गरज आहे अशी कुठली पन्नास एकर जमीन ते म्हणत आहेत ते जर आरोप म्हणत आहेत तर खरं म्हणजे त्यांच्याविरुद्ध विरुद्ध सध्या दावा दाखल ता, ता मी दाखल करणार आता मी आतापर्यंत पुष्कळ आम्ही काही गोष्टी पथ्य पाळतो परंतु समंग लोकप्रियतेसाठी अशा पद्धतीने मुक्त फळ असेल असतील कुणी बदनामी करत असतील तर ते त्याचे परिणाम त्यांनी भोगण्याची तयारी ठेवावी आता मी ऑल आऊट जाऊन त्यांनी काय त्यांच्या जीवनात व्यक्तिगत जीवनात सुद्धा उद्योग केलेत कोणाचे घर फोडले कोणाचे घर उद्ध्वस्त केले आता ती आता मला नाव सांगावं लागतील पन्नास शेकरा दावा काय तुम्ही सिद्ध करा ना राज मी राजकारण संन्यास घेऊन टाकेल संजय आरोपाच्या आरोपावर मी भाष्य करणं काय आवश्यकता नाही त्याला फार लक्ष मी फार कामेर घेऊ नका टाका ना मी पत्रकार बांधवांना विनंती करत आलेलो आहोत हे सुपारी क लोक आहेत हे सुपारी घेऊन काम करणार आहे आता मी जर अशी वापरले पिसळले कुत्रे सारखे लोकं फक्त बोकाई धंदा करतात ते जास्त बिलो द बेल्ट होईल मला वाटतं ती ते म्हणण्याची वेळ आमची आणू नका एवढीच आमची अपेक्षा हे सुपरीवाधारक लोकं आहेत हे सुपरी घेऊन काम करणार आहे